की अडचणीत असाल तर पन्हाळगडावर जा, अडचणीत असाल तर पन्हाळगडावरती जा, नवनिर्मितीचा ध्यास असेल तर राजगडावरती जा, दृष्टिक्षेपाच्या पलीकडचं पाहायचं असेल तर विजयदुर्गला भेट द्या, दृष्टिक्षेपाच्या पलीकडचं पाहायचं असेल तर विजयदुर्गला भेट द्या. अडचणीत असाल, संकटात सापडला असाल, सर्व समाज तुमच्या विरोधात गेला असाल तर प्रतापगडावरती भेट द्या. आणि जर समजा तुम्हाला खचला असाल, हिंमत हरला असाल तर एकदा एकदा फक्त रायगडावरती भेट द्या. रायगडावरती जा आणि महाराजांच्या समाधीसमोर डोळे मिटून बसा, बघा तुमचा गेलेला आत्मविश्वास नक्की परत येईल. आणि कधी जर तुम्हाला असं वाटलं की मी फार मोठा झालोय, अहंकार गर्वाने तुमची मान ताठ झाली असेल तर त्याच रायगडाच्या पायथ्याशी येऊन उभा राहा आणि बघा तो रायगड किती मोठा आहे, तुम्हाला तुमचं खुजेपण लक्षात येईल. तर मित्रांनो, हा जो विचार आहे मी आता का सांगितला की अडचणीत असाल तर पन्हाळगडावरती जा. महाराज 6 महिने सिद्दी जोहरच्या ताब्यात अडकलेले होते, वेढ्यात अडकलेले होते, पन्हाळगडावरती अडकलेले होते, पण त्यातूनही त्यांनी मार्ग काढला आणि पन्हाळगडावरून सुखरूप सुटून ते विशाळगडावरती गेले. नवनिर्मितीचा ध्यास असेल तर राजगडावरती जा का म्हटलं तर महाराजांनी पहिली नवनिर्मिती स्वराज्याचं जे स्वप्न पाहिलं होतं ते राजगडावरती, आणि स्वराज्याची पहिली राजधानी ही राजगड होतं. त्यानंतर मी म्हटलं होतं की नवनिर्मितीचा ध्यास असेल तर विजयदुर्ग किल्ल्याला भेट द्या. विजयदुर्ग किल्ला तुमच्या कोकणातलाच आहे आणि मला वाटतं बऱ्याच जणांनी तो पाहिला असेल, पण तुम्हाला हे माहित नाही की विजयदुर्ग किल्ल्यापासून पुढच्या खाडीपर्यंत समुद्रातून एक भिंत बांधलेली आहे. त्या काळी 350 वर्षापूर्वी महाराजांना ही सुचलं होतं, दृष्टिक्षेपाच्या पलीकडचं सुचलं होतं. का तर इंग्रजांची आणि पोर्तुगीजांची जी गलबत होती त्यांना खाली शिड्या असायच्या आणि महाराजांची जेवढी गलबत होती ती सपाट होती. ज्यावेळी महाराज पोर्तुगीजांवर इंग्रजांवर हल्ला करायचे, महाराजांचे आपले मावळे, आणि ते हल्ला केल्यानंतर जे परत यायचे त्यावेळी त्यांचा पाठलाग करत असताना इंग्रज किंवा पोर्तुगीजांची जहाजं यायची, महाराजांच्या जहाजांचे काठ सरफेस असल्यामुळे ती त्या समुद्रातून आपल्या सुखरूप इथं येत होते, पण इंग्रजांची गलबत मात्र त्या भिंतीला थटून तिथंच मोडून पडत होती. आणि याला म्हणतात दृष्टिक्षेपाच्या पलीकडचा विचार करणं. त्यानंतर मी म्हटलं की तुम्ही अडचणीत असाल, संकटात सापडला असाल, सगळा समाज तुमच्या विरोधात गेला असाल तर प्रतापगडावरती भेट द्या. त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे अफजल खानासारखा शत्रू महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी संपवला होता.
त्यावेळी महाराजांना सगळीकडून विरोध झाला होता. अफजल खान एक एक मंदिर पाडत आला होता, आपल्या सगळ्या मराठी सरदारांना आमिष लालूच दाखवत होता आणि त्या सगळ्यामध्ये आपले जवळचे मराठी सरदारही अफजल खानाला जाऊन मिळाले होते. अवघं 20-25 हजाराचं सैन्य असलेले शिवाजी महाराजांचे सगळे मावळे सुद्धा हताश हतबल झाले होते की आता काय करायचं. सगळी परिस्थिती महाराजांच्या विरोधात होती, सगळी सुव्यवस्था महाराजांच्या विरोधात गेली होती. पण आता जसं माझ्या मित्रांनी सांगितलं शुभमनी की महाराज निगेटिव्ह गोष्टीत सुद्धा पॉझिटिव्ह विचार करायचे, त्यावेळी त्यांनी पॉझिटिव्ह विचार असा केला होता की आपल्या सैनिकांना मावळ्यांना वाटत होतं की 1 लाखाचं फौज येते, 1 लाखाचं सैन्य येतंय, आपण 20-25 हजार आपण कसे टिकणार. फक्त एकटे महाराज असे होते, त्यांना माहित होतं की 1 लाखाच्या फौजेबरोबर कापड, चोपड, उंट, हत्ती, घोडे, बैल आणि अगणित संपत्ती येते. हा महाराजांचा विचार होता. तुम्हाला.